कोण कोण जिंकला, कोण कोण हारला? हारला कोण? हारला कोण? तर गाईज, स्वागत तुमचा नवीन ब्लॉगमध्ये. आणि आम्ही चाललो आता बाजारामध्ये जाले घेऊन यायला पोल्ट्रीसाठी. दरवाजाला कमी पडले जाली, ती घेऊन येतो. नाही का, बरोबर ना? आमच्या पोल्ट्रीच्या ओनर इथं बसलेले आहेत. आरसं टाईट केलं ना मी. चाललो आता. ए भाई लोक, चला जाऊन या मग, जाऊन या. हा फुटीची गाला कमी पडला होता तर जाली बघायला आलो. आता जाली बघून घेऊ कशी काय जाली. या जालीची किंमत आहे ना जास्त असेल तिच्यापेक्षा. एवढी मोठा गाला ना तेवढा स्वस्त एवढा. आली. चला फिट करायला आता डायरेक्ट वेल्डिंगच मारायला. काम बाकी आहे ना अर्धा. ए, कोण जिंकला?
बॅटिंग वाला जिंकला, बॅटिंग वाला, बॅटिंग वाला जिंकला.
पण अर्धा अर्धा प्लेअर घरी गेला काय? का रे? कोण कोण जिंकला, कोण कोण हारला? हारला कोण? हारला कोण?
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कुत्रा मागे लागला होता का रे? मग आपला काम बाकी होता शेडचा, तर जाले आणलेली आहे हे इकडं. एवढा काम बाकी होता ना, इकडचा गाला पॅक करायचा होता ह्यो. तर आमचे वेल्डर थोडे रेस्ट करायला गेलेत. <clears throat> दरवाजा बनवलेला आहे, त्याला फक्त जाली फिट करायचे. बाकीचं तुम्हाला बघायलाच भेटलंय.
कशासाठी केलं मम्मी हे?
बोल ना, गावठी कोंबड्यांचा.
हा, मग तेच गावठी कोंबड्यांचा करायला घेतलं ना. ओरिजिनल पोल्ट्री गावठी कोंबडी, पोल्ट्री नाही सॉरी, गावठी, ओरिजिनल गावठी कोंबडी ठेवणार आहे आम्ही इथं.
रानटी कोंबडी.
आणि RR बिरार काय नाही, ओनली गावठी. त्यामुळे इथं या, इकडे ओनर आहेत, त्यांच्याकडून कोंबडी अंडी बिंडी सगळं काही असतील ते घेऊन जा. आत्ता नाही, 2-3 महिन्यानंतर. सध्या आपला काम बघा कसं चालू आहे.
किती आले रे? किती फूट आणले?
एवढा गाला केलेला आहे.
असेल 4 नाही तर 3.5.
या टोकालाच लावायला पाहिजे इथं. हा.
जाली कट करायला घेतले 10 फुटी, 2 पन्ने बसतील मस्त पैकी.
हे बघ, ठेव बाबा.
नाही, तुम्ही इथून घ्यायला होईल का इकडून?
एक वरती एक खाली, 2 पन्ने निघतील, कारण 3 फुटाचीच जाली आहे. आपला 6 फुटाचा गाला आहे टोटल.
तुम्ही इकडं लावली.
आणि इकडचा व्ह्यू बघू शकता तुम्ही कसं दिसतंय.
इकडे गेला रे आज.
एक नंबर वातावरण झालंय संध्याकाळचं,
फुल कर ना तिथं, जा ना, काय तर लाव ना.
खतरनाक वातावरण झालं एकदम. हवा पण कशी सुटले मस्त एकदम थंडगार.
बाहेर घ्या बा इथं.
तर आमचं काम चालू आहे आता. काम झाल्यावर तुम्हाला दाखवतो कसं
होय, खाली
खाली काहीतरी घ्यावं लागेल.
दिसतंय.
काय तरी घ्या.
खाली ते. अरे. वाढीव दिले का 2-3?
21 फूट घेतले टोटल.
काय वाढीव दिले 100 mm.
जाऊन दे ना मग, आपला फायदा आहे.
इथं आहे का त्याच्यात? इथं वर ठेव. हा, त्याच्यात तिथं का पाहिजे
धबधबे इथं
मी जर ठेवला ना पाय.
त्याच्यात.
बाया बाकीच्या माणसांनी
त्याच्या मुंग्या आहेत का चड्डीत झाला? हा आलो आलो आलो. झालं फायनली कट करून.
आता मला आहे का ते कापी दी.
Cut cut.
नाही ते उलटी गेलेली आहे ना, तिला काय नाही होत.
नाही लावता नाही.
उलटी गेले म्हणून उमटली नाही ती.
तो नाही आज
ह्याली जाली फिट झालेली आहे एक साईडची, फक्त आता दरवाजा राहिलाय बाकी बसवायचा इथं. बाकी इकडं तर झालाय ओके एकदम ना, दुसरा काय नाही. आता आंघोळ्या करायच्या, जेवायचे आणि बस. तर जाऊया आता डायरेक्ट जेवायलाच भेटूया.
गाडी काय खाली टाईट बांधायची इथे.
चला.
देवाला तिथं ये.
बघा तरी जाली कशी मारली तकडा एकदम
आता इथे देवाला जेवू.
अशा रीतीने. इथं जेवायला येतं काय?
हो.
अरे सस्ती आहे, उलट भारी झाली असती.
काय काय सस्ती? एवढीशी 1200 रुपये घालवलं.
1200 काय ते किती गेलेत?
कंच.
किती किती आणली?
ते वंडे लागायला.
कितीची आणली?
5.
ही किती कशी आहे फूट, मीटर का फूट?
3500 रुपये गेलेत.
हिचं.
मग स्वस्त झाली उलट ती.
त्यांची.
ही जास्त मागे.
त्यांची.
आता यो कमी मोठा घालाय का? इथून इथून पकडलाय डायरेक्ट तर 50 फुट आहे. ही किती रे? 10 फुटाचीच झाली समजा ही. 10 फुटाचं किती?
कंच.
नाही, एकच पगडी आहे ना.
10 फुटाचं 1200 रुपये आणि 50 फुटाचं, 50 फुटाचं किती?
सफेद सफेद तिला नाही जमत, हिला जमतो करते.
मला माहित असेल.
3400 रुपये, 36 रुपये. हा काम झालेलं आहे. आणि I am a watch mechanic, ये तो मेरे लिए आम बात है. <laughs> काट काट के बैठा दिया है. खाली बघा बघते.
खाली बघ नाही तुलाच काटेल.
काय घेता? इकडे ब्लॉगिंग चालू आहे बॅटरी सोबत. I am a watch mechanic, ये तो मेरे लिए आम बात है. डोल्यावर नको मारू. बरोबर लावली ना गाडी चार्जिंगला?
यस.
कितना पर्सेंटेज हुआ है?
इधर ये चाबी रे.
झाले म्हणजे 50च्या वरतीच आहे, 50च्या वरतीच आहे ना? 57% झाले.
57 गेले. नवीन या बघ नवीन.
बघितलं ते अपडेट आलाय त्याला अपडेट करायला काय आपल्या इकडे टाइम नाही आला.
टाइम बीम येत आता. Showroom showroom.
वाजलेले आहेत 8 8.
8 8.
आपण घेऊया आंघोळ करून ना, मग डायरेक्ट जेवायलाच बसूया. चला, जेवायला जायची तयारी चालू आहे इकडं.
हो.
ताटा बिटा घेतल्या का काय? बाटल्या बिटल्या?
बादल्या घेऊन जायचं.
केवढा भात त्याला टाकला, तेवढा संपवली का?
बाटली बाटली.
बादली.
बाटली कोण बोललंय?
बाटली तुम्ही आणले का?
ही काय बाटली?
ठीक आहे.
तुला कुठली वाटली बाटली?
मला पण तीच वाटली.
काय घेऊया?
द्या पटकन. काय घेऊन जाऊ का मी पुढं?
घे ना काय पाणी बिणी.
सतरंगी.
सतरंगी.
चमचा कुठे आहे गं?
नेले.
सतरंगी नाही.
जे पाणी घेऊन जातो.
जा घेऊन सतरांची घेऊन जा ना.
टाकलाय मी कापायला.
पाणी.
किती बार बार करतो सारखा.
थांब ना, ते कुठे
पाणी घेतलेलं आहे. चला आता पुढं जेवायला बाहेर.
उभा करावाला.
एक हातात बॉटल, एक हातात सतरंगी घेऊन चाललोय, एक हातात मोबाईल पकडलाय.
धर.
SP city.
तर आज बाहेर जेवायचे, त्या दिवशी पण बाहेर बसलो होतो कालच.
शाकाहारी होता का?
शाकाहारी होता.
आज नॉनव्हेज.
आज नॉनव्हेज आहे, चिकन आणि मुंडी फ्राय.
अब्बू, एकविराच्या पालखीला जायचं का? 4 तारखेला आई माऊलीच्या पालखीला तर ना जाता.
एकविराला जातच नाही तशी काय.
तुम्ही कधी नेले मला?
कधी नेलं म्हणजे?
मला एकविरा माहीतच नाही.
हो काय? आता बरं 3-4 फेऱ्या झाल्या असतील.
जास्त.
जास्त.
बंद करा ते फ्लॅश तोंडावर ते.
वाढ पाटापट चल.
तुम्हाला फरफरीत पाहिजे सकाळचं देऊ का बा?
हो.
बोलू
इकडं मुंडी आहे.
लोका पोरा बोले जात.
काय?
व्हिडिओ गावांवर
काय?
व्हिडिओ.
चिकन.
बोली.
चिकन.
मुलीला कमी आहे चिकन.
मुंडी. मला पण वाढील.
अरे माझा होता. हे नाही इकडे.
मिरगुटे आणि
कांदा.
तर घेऊया जेवून आता, जेवल्यावरच
जिरवाला.
असेल काय ते गिरवाला घेऊ.
यावर पाणी दिसलेलं आहे समस्या.
तर या मंडळी जेवायला.
काय जेवले जिरवायला?
इकडं पेंटिंगचं काम झालेलं आहे, ओके. बघू शकता तुम्ही. काय रे दल्ले हो, काय चालू आहे इकडं? हा कॅरम का?
केरम.
एक सोंटी कमी आहे.
नहीं भाई, नहीं भाई, कैसे किए इसने शुरू तक
एक नाही, दोन दोन.
सुनते कमी.
कहते से लगता.
अशा रीतीने यांनी एक फटका काढलेला आहे आणि काम एकदम जबरदस्त झालेलं आहे.
सोच सोच सोच.
रप्पा रप्पा.
कुटा कुटी चालू आहे इकडं. अजून इकडचा पण दाखवतो तुम्हाला हा बेडरूम. का रे जेवलं बिवलं का नाही?
नाही ना.
किती वाजता?
भावा.
आपल्या पुरे.
तर मग आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली?
एक नंबर.
तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपलं वेल्डिंगचं काम तुम्हाला आवडलं असेल
बाय.
तर सबस्क्राईब करा.
तर लाईक करा.
आपल्या दोघांच्या आहे. मग कधी बोलते?
चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.